मित्रांनो नमस्कार, यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. आणि आमासनी नागेश मनगुते यांच्या गाड्यावर कोणतर बोलवायला आलेलं आहे, साप आला आहे म्हणून, आणि तिथं जाऊन बघू आता. मित्रांनो बघू शकता, या नागेश मनगुते यांचा वडापावचा गाड्या आहे आणि तिथंच सापाची स्टिक देखील होती. आणि इथं यड्राववरून कोणतर बोलवायला आलेलं आहेत आणि तिथं जाऊन बघू कोणत्या जातीचा साप मिळतोय. मित्रांनो बघू शकताय, आमच्या गावची ही कृष्णा नदी आहे आणि एक दिवसाच्या अगोदर इथं पाणी पुरेपूर सगळं पाणी भरलेलं होतं आणि आता पाणी उतरलेलं आहे. काल सकाळपासून पाणी उतरल्यानंतर हा रस्ता चालू झालेला आहे. नंतर रस्ता देखील हा बंद होता, हा पूल देखील बंद होता. हा पूल अंकली व रायबागला जाण्याकरता रस्ता आहे हा. आणि पूल देखील पुरेपूर बुडलेला होता आणि पाणी उतरलेलं आहे. आणि आम्ही आता चाललेलो आहोत यड्राव शुगर फॅक्टरीपाशी साप आला आहे असं म्हणत आहेत आणि तिथं जाऊन बघू कोणत्या जातीचा साप मिळतोय तो. व्हिडिओ कंटिन्यू पहा. मित्रांनो बघू शकताय, तिथून आम्हासनी बोलवण्याकरता यांनी आलेलं होतं. साधारण 7 ते 8 किलोमीटरचा प्रवास आम्ही पार करून इथं आलेलो आहोत. आणि बघू शकताय जनावर देखील आहेत आणि साप भरपूरच मोठा साप असं आहे म्हणत आहेत त्यांनी. तिथं जाऊन बघू आता कोणत्या जातीचा साप आहे. मित्रांनो बघू शकताय, येथील माणसं काठी घेऊन मारण्याकरता राहिलेलं होतं आणि त्यांना कोणतरी सांगितलं की अंकलीला असं असं सर्पमित्र आहेत आणि त्यांनी येऊन तिथं आमच्या अंकलीत येऊन आम्हासनी कॉल केलं आणि आम्ही आता इथं आला. बघू शकताय मसराचा गोठा आहे हा आणि या गोट्यामध्ये साप गेलाय म्हणत आहेत. मित्रांनो बघू शकताय, इथं आता साप दिसलेला आहे, नाग साप आहे. आणि आता बघू त्याला व्यवस्थित रीती कसं पकडायचं ते. आमचे नागेश मनगुते आलेले नाहीत, त्या कारणानं हा साप मलाच हँडल करावा लागतोय आता.
इकडे तोंड काढले ना, कच्चं झालंय ते.
मित्रांनो बघू शकताय, नाग साप आहे, भरपूरच मोठा असा साप आहे हा. बघू शकताय फण काढलेला आहे आणि फुल ॲग्रेसिव्ह साप आहे हा. आमच्याकडे आढळून येणारा विषारीमधला हा सर्वात विषारी साप आहे. आमच्याकडं विषारी साप आढळून येतात, 3 विषारी साप आढळून येतात. त्यामधला एक हा नाग, घोणस आणि मण्यार ह्या 3 जातीचे साप आमच्याकडे विषारी साप आढळून येतात. बघू शकताय तुम्ही, भरपूरच मोठा असा नाग साप आहे.
ಒಂದು ಬ್ಯಾಟನ್ ಪಟ್ಟಿ ಐತೇನ್ರಿ?
बॅटन पट्टी हुडक्याड्ರಿ अಣ್ಣ. त्या साईडला नाही, वर चढाले.
हा भरपूरच चिडलेला नागसाप आहे आणि त्याला आता आम्ही व्यवस्थितरीती बघू शकताय तुम्ही, त्याला आम्ही कडेला घेऊन व्यवस्थितरीती पकडू.
त्या साईडला
भरपूरच चिडलेला आहे हा नागसाप.
ಚೀಲ ಚೀಲ ಅಂತ ತಗೋರಿ.
बघू शकताय हा साप आम्ही आता व्यवस्थितरीती हँडल करू. भरपूरच मोठा नागसाप आहे, बघू शकताय तुम्ही.
ए ಇಟ್ಟು ಬೇಡ್ರಿ, ಏ ಇಟ್ಟು ಕೊಡ್ಬೇಡ, ಡಬ್ಬಿ ಕೊಡ್ರಿ, ಡಬ್ಬಿ.
ಪ್ಲಾಸ್ಟಿಕ್ ಡಬ್ಬ ಇದ್ರ ಕೊಟ್ಟು.
ದೊಡ್ಡದು ಬೇಕ್ರಿ? त्या साईडला को.
हा हा ಆಗೈತೆ ಆಗೈತ್ರಿ.
ಆತ ಡಬ್ಬಿ ಟೋಪನ್ ತಗೋರಿ. ಪಾಪ हे झालंय सोडता दिलं.
मित्रांनो बघू शकताय हा साप साधारण 4.5 ते 5 फुटाचा साप आहे आणि आम्ही आता त्याला व्यवस्थितरीती बघू शकताय फुल ॲग्रेसिव्ह आहे, पूर्णपणे फन काढून बसलेला आहे हा साप. आता इथून त्याला वाटत आहे की येथील माणसं मला मारतील असं त्याला वाटत आहे, त्या कारणाने हा साप असं फन काढून बसलेला आहे. त्याच्या स्वतःच्या संरक्षणासाठी हा साप असं बसलेला आहे आणि जेणेकरून साप आपणहून कुणाला चावत नाही, जेणेकरून त्याच्यावर पाय पडावा किंवा माणसाचे काय तर चुकीने हात बी इकडे तिकडे लावल्याशिवाय हा साप कुणाला चावत नाही.
ए आता ತಗೊಲಬ್ರಿ. पच्चंडला बघिना घालत्याला ಕೊಡ್ಕೋ. पच्चा बघ करते. काय बरं खाली आणलं वरा घे आता. त्याला पाप धडपडा आहे होणार.
त्याला तोंडाला धरलंय बरोबर ते.
हा डोळ्याला जरा बसलंय पॅट.
मित्रांनो, हा साप आम्ही आता व्यवस्थितरीती पॅक करू आणि थोड्याच वेळानंतर आम्ही ह्याला पर्यावरणामध्ये सोडू.
ಅದ್ರ ಬುಚ್ಚ್ರಿ. ಏ ಅದ್ರದ್ದು ಅಲ್ರಿ ಅದ.
आणि येथील माणसांचा आभार मानावं, हा सापाचा जीव वाचवलेला आहे त्यांनी, कारण त्यांनी कॉल केलं म्हणून आम्ही इथे येऊन पोचलो आणि हा साप व्यवस्थितरित्या आम्ही पकडलेला आहोत.
ಏ ಅಣ್ಣ.
आणि ह्याच प्रकारे आमचे नवीन नवीन व्हिडिओ बघण्यासाठी आमचा चॅनल सबस्क्राईब करा व लाईक करा आणि बेल आयकॉन बटन दाबायला विसरू नका. जय हिंद.
ಸುರ್ದ.